श्रावण महिना, सणासुदीचे दिवस आणि बाप्पा घरी येत आहेत, मग हा एक युनिक प्रसाद बनवायला हवा ना. चला बनवूयात गोडाशिवाय बनणारी झटपट होणारी पौष्टिक बर्फी. गणपती बाप्पाचं आगमन म्हणजे घराघरात आनंद, मंगलध्वनी, आरती आणि सुगंध आणि प्रसादाची लयलूट. आणि प्रसाद करायचा तर हा पदार्थ नक्की करून बघा, जो अगदी पौष्टिक आहे आणि झटपट होणार आहे. अशा पद्धतीत वाटीभर डिंक तळून घ्यायचा तुपामध्ये छानपैकी आणि त्यानंतर ड्रायफ्रूटमध्ये तुम्हाला बदाम, काजू, पिस्ते जे काही हवं आहे ते बारीक छानपैकी त्याला चिरून घ्यायचं आणि तुपावरती थोडंसं भाजून घ्यायचं. मग सुकं खोबरं जे आहे ते वाटीभर असं छानपैकी आपण भाजून घेऊयात. याला तुपाची गरज नाही कारण त्याला आपोआप तेल सुटतंच. त्यानंतर चमचीभर खसखस व्यवस्थित ड्राय रोस्ट करून घ्यायची आणि सगळ्यात शेवटी एका चमचीभर तुपामध्ये मस्तपैकी हा सीडलेस किंवा सीड्स काढून घ्यायचे आणि असा छान खजूर जो आहे पाऊण ते एक किलो खजूर असा मस्तपैकी सॉफ्ट आणि छान करून घ्यायचा. तुपावर टाकला ना की असा मस्त खमंग वास येतो, तुम्हाला कळतंय की ते झालंय करून. आणि मग त्याच्यामध्ये आपण तळलेले हे सगळे पदार्थ आणि वेलची पावडर मिक्स करत जायचं. गॅस बंद करायचा. सगळे पदार्थ छान एकजीव करायचे, पण खूप जास्त स्मॅश नाही करायचं, थोडं थोडं वरचेवर, कारण तो जो डिंक आहे ना त्याचा असा छान बाईट आला पाहिजे. आणि मग अशा पद्धतीत तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये हवं असेल तर करून घ्या. मी रोल करून घेते आणि त्याला नंतर कट करणार आहे. रोल करताना याला वरनं तूप लावण्याची अजिबात गरज नाही, ते त्याला सुटतंच आपोआप बघा ना. पण असं छानपैकी रोल करून घेतले की त्यानंतर त्यात आपण जी खसखस भाजली आहे ना त्याच्यामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचं आणि मग तुम्हाला हव्या त्या ड्रायफ्रूटमध्ये सुद्धा घोळवून घ्या आणि मस्तपैकी झालेले आहेत. थोडा वेळ सेट होऊन द्यायचे आणि तुम्हाला हव्या त्या आकारात कापून घ्यायचे. झाली की बर्फी अगदी पौष्टिक, कुठल्याही साखर गूळ कुठल्या कुठल्याच ॲडिशनल गोडाशिवाय अतिशय पौष्टिक आणि झटपट होणारा हा प्रसाद सगळ्यांना आवडेलच, अहो बाप्पाला सुद्धा आवडेल. नक्की करून बघा आणि मला नक्की कळवा तुमची पौष्टिक, हेल्दी, टेस्टी अशी खजूर DryfruitBurfi कशी झाली येते. बाप्पासमोर आपण कितीतरी पदार्थ असे रुखवतात मांडल्यासारखे मांडतो ना, त्यातलीच ही अशी छानपैकी बर्फी. तुम्ही प्रसाद म्हणून काय काय करता बरं बाप्पासाठी, मला नक्की कमेंट करून कळवा. आणि ही खजूर DryfruitBurfi या वर्षीच्या प्रसादात अगदी न चुकता बनवा, झटपट होते, छान लागते. प्रसादात सगळ्यात आधी संपणारा प्रसाद हाच असेल नक्की. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.